नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शाळांना सुट्ट्या पडलेल्या आहे, कुठेतरी बाहेर जायचा प्लॅनिंग असेल तुमचा तर बाहेरचं खाण्यापेक्षा आज आपण घरीच बनवा ना अगदी चटपटीत असा बटाट्याचा चिवडा. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे 2 मी कच्चे बटाटे घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, मनुका घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, कडीपत्ता घेतलेला आहे, 2 चमचे लाल तिखट मसाला घेतलेला आहे, 2 चमचे चाट मसाला घेतलेला आहे, पिठी साखर घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इकडे स्टीलचं बाउल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आपण आता हे कच्चे बटाटे आपल्याला ह्या पाण्यामध्ये असे धुवून घ्यायचे आहेत चांगले व्यवस्थित. चला तर आपण आता धुतलेला बटाटा सोलून घेऊ. अशी त्या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. संपूर्ण अशी साल काढून झालेली आहे. आपल्याला आता याचे काप करायचे आहेत. इकडे मी स्लाइड्स घेतलेला आहे, त्याच्यावर असा बटाटा ठेवून स्लाइड्स करून घ्यायचे आहेत. असा आकार झाला पाहिजे, असे काप झाली पाहिजे बटाट्याचे. आपण आता जे बटाट्याचे स्लाइड्स केले होते ते असे कट करून घेणार आहोत. उभे मीडियमच कट करून घ्यायचे आहेत. आपले कट करून झालेले आहेत. आपण आता हे परत पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत स्वच्छ. असे 1-2 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. मग इकडे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्याच्यावर हे बटाट्याचे कट केलेले स्लाइड्स घालायचे आहेत. मग असे सुकवून घ्यायचे आहेत आपल्याला ते, त्याच्यातलं पाणी निघून गेलं पाहिजे. आपले बटाट्याचे स्लाइड चांगले सुकलेले आहेत. आपण आता ते तळून घ्यायचे आहेत. इकडे कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपलं तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता ते बटाट्याचे स्लाइड्स घालून घेऊ त्याच्यामध्ये. हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. बघू शकता आपले बटाट्याचे स्लाइड्स तळून झालेले आहेत. आपले बटाट्याचे स्लाइस तळून तर झालेले आहेत. आपण आता त्याच तेलामध्ये शेंगदाणे तळून घेऊ. आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये आपण आता बदाम घालून घेऊ. बदाम पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मग काजू घालून घेऊ. मग एक एक असे मनुका, कडीपत्ता तळून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, मी गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवलेला आहे. आपला कडीपत्ता पण तळून झालेला आहे. आपण हे सगळं जिन्नस एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे.
चला तर आपण आता चटपटीत असा बटाट्याचा चिवडा बनवायला सुरुवात करूया. इकडे मी तळलेले बटाटे घातलेले आहेत, कढीपत्ता घातलेला आहे, शेंगदाणे, काजू, बदाम, मनुका असं घालून घ्यायचं आहे आपल्याला सगळं जिन्नस. मग त्याच्यामध्ये आपण आता लाल तिखट मसाला घालून घेणार आहोत, मग चाट मसाला घालून घेणार आहोत, चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत, पिठी साखर घालून घेणार आहोत. मग हे एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आपला चटपटीत असा बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. तो तुम्ही चहाबरोबर पण खाऊ शकता. माझी ही चटपटीत बटाट्याचा चिवड्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर माझ्या चॅनेलवर तुम्हाला पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करा. धन्यवाद.